कर्नाटक सरकारचा एक निर्णय कुरुंदवाडकरांच्या मुळावर उठलाय. कृष्णाकाठ योजना अंतर्गत अलमट्टी धरणाची उंची पाच फूट वाढवण्याचा घाट कर्नाटक सरकारनं घातलाय. त्यासाठी जलद गतीनं काम सुरू करण्यात आलंय. परिणामी शिरोळ तालुक्याला पुराचा वेढा पडण्याची भीती व्यक्त होते. या प्रकल्पामुळे उत्तर कर्नाटकचा भाग सुजलाम सुफलाम होणार असला तरी शिरोळ तालुक्यातील पूरस्थिती आणखीन गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जाते. याला कुरुंदवाड येथे भाजप शाहू आघाडी आणि नागरिकांच्या वतीनं या निर्णयाचा विरोध करून कर्नाटक सरकारचा निषेध नोंदवत सरकारचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. बेळगाव येथे कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याबाबत येणार येणार उंची वाढवण्यात येणार असल्याचं कर्नाटकचे मुख्यमंत्री यांनी निर्णय घेतलाय. कृष्णाकाठ योजनेच्या तिसऱ्या टप्प्याचं काम पूर्ण करण्यासाठी सव्वा लाख एकर जमीन भूसंपादन आणि पुनर्वसन याला गती देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यानं कर्नाटकातील जमीन सिंचनाखाली येणार, मात्र याचा फटका शिरोळ तालुक्याला बसणार आहे. त्यामुळे तालुक्यातील कुरुंदवाडसह सुमारे चाळीस गावं महापुराच्या पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त केली जाते. सन दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीस सालच्या महापुरावेळी अलमट्टी धरणाचा फुगवटा शिरोळ तालुक्यात पोहोचला होता. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील चाळीस ते पंचेचाळीस गावाला महापुराने वेढा घातला होता. हजारो कुटुंब स्थलांतरित झाली होती आणि आता जर अलमट्टी धरणाची उंची पाच फूट वाढवली तर शिरोळ तालुका जलमय होणार आहे. त्यामुळे अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीला स्थगिती मिळावी अशी आग्रही मागणी कुरुंदवाड शहरात शाहू आघाडी आणि नागरिकांनी केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, उदय डांगे यांनी अलमट्टीची उंची वाढवण्यास कडाडून विरोध केला. अलमट्टीची उंची वाढल्यास शिरोळ तालुका जलमय होईलच, शिवाय कुरुंदवाड शहर पूर्ण पाण्याखाली जाण्याची भीती आहे. त्यामुळे अलमट्टी विरोधात आवाज उठवणार असल्याचं पाटील आणि डांगे यांनी सांगितलं. ते म्हणाले, यावेळी माजी नगराध्यक्ष रमेश बुजुगडे, सीताराम भोसले, शरद आलासे, सुनील कुरुंदवाडे, चंद्रकांत झुंग, रामभाऊ मोहिते, अजित देसाई, जय कडाळे, किरण आलासे, अप्पासो बंडगर, दीपक गायकवाड, रघु नाईक, दीपक पोमाजे, सुरेश बिंदगे, विश्वास वालीघाटे, महावीर पाटील, अभय बाटुकले, चंद्रकांत मोरजकर, उमेश कर्नाळे, सुभाष गवळी, अरुण नाईक, अर्षद बागवान, बंडू खराडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
अलमट्टी धरणाची उंची पाचशे चोवीस मीटर करायचं ठरवलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं सगळं कुरुंदवाडमध्ये जमलो आहे. आपण शाहू आघाडीमार्फत हा उपक्रम आम्ही राबवला आहे. दोन हजार एकोणीस साली अलमट्टी धरणाची उंची पाचशे पंधरा फूट होती आणि त्यावेळेला कुरुंदवाड आणि कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, पुरानं हाहाकार माजला होता. आणि कुरुंदवाडमध्ये आम्ही इथं राहिले, इथं बाजारपेठे जवळजवळ दहा फूट पाणी होतं. त्याची जळ सर नुसतं शेतकऱ्यांनाच बसली नाही, शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, त्या सगळ्यांचं त्यावेळेला अतोनात नुकसान झालं आहे. आणि पाचशे चोवीस केल्यानंतर काय होणार आहे, शेतकऱ्याच्या सगळं घरात नव्हं तर तोंडात पाणी जाणार आहे आणि शेतकरी धरणग्रस्त नव्हं पूरग्रस्त होणार आहे. त्याला गाव सोडून कुठं तर जायची पाळी येईल, भीक मागायची शेतकऱ्याला पाळी येईल. आणि त्याचा आपण पुढचं गांभीर्याने विचार करून कर्नाटक शासनाला एवढंच आपण जाहीरपणे आम्ही जोर शब्दात सांगतो की पाचशे चोवीस उंची तर करायचंच नाही आणि हा एवढंच पाचशे पंधरापेक्षा कमी पाणी साठवून पूर येऊ नये याची दक्षता घ्यावी.